1 मिनिटानंतर परतून घेऊया ह्या अळूवडी. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आपण श्रावण स्पेशल अळूची वडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण अळू काढून घेऊया. हे पहा, आमचं अळू आहे आणि छान असं काळ्या देठाचं अळू आहे आणि हे अळू काढून घेऊया. काळ्या शक्यतो तुम्ही काळ्या देठाचं अळू काढून अळूवडी बनवा. आणि ह्या अळूचं बरं का अळूवडीच होत नाही तर ह्याची भाजी पण छान तयार होते. आणि हे आता आम्ही काढून घेऊया. असं काढायचं. मोठी मोठी पानं आहेत पण आम्ही मीडियम अशी पानं काढून घेऊया. ही पहा, आम्ही 8 पानं काढून घेतलेली आहे आणि आता ती आम्ही स्वच्छ अशी धुवून घेऊया. आता आम्ही आमच्या विहिरीचं पाणी काढून घेऊया. आमच्या विहिरीला भरपूर असं पाणी भरलेलं आहे, पाहू शकता. आणि त्याच्यात छोटे छोटे मासे पण आहेत आणि हे मासे पाण्यात टाकायला पाहिजे, नंतर पाणी व्यवस्थित असं क्लीन राहतं म्हणून हे मासे पाण्यात सोडायचे असे. व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे अळूवडीचं हे अळू. आता आम्ही ते निथळत ठेवूया. निथळून घेतलेली अळूची पानं आता ह्यांची आम्ही देठ काढून घेऊया. आणि शक्यतो काळ्या देठाची जशी अळूची पानं निवडा आणि एकदम गडद रंगाची अशी. आणि हे असे देठ काढायचे आणि हे शिरा आहेत त्या पण काढून टाकायच्या. ह्या मोठ्या शिरा आहेत त्या बाजूच्या त्या पण काढायच्या.
लाटण्यानं हे लाटून घ्यायचं पान, मग गुंडाळी व्यवस्थित होणार अळूच्या पानाची. अशा सर्व पानांच्या शिरा ह्या काढून घेऊया. सर्व अळूच्या पानांचे शिरा आणि देठ काढून घेतले आणि लाटण्यानं असे लाटून पण घेतलेले आहे. मग अशी व्यवस्थित अशी गुंडाळी होते, म्हणून हे लाटण्यानं लाटून घ्यायचे. अळूवडी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे पाव वाटी, चिमूटभर हिंग, 2 चमचे तीळ, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा, जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, धणे पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा, ओली कोथिंबीर, तेल, 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं हे आम्ही ठेचून घेऊया. मिरच्या, आलं, ओवा आणि जिरं खलबत्त्यात ठेचून घेऊया. छान असं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे आणि हा मसाला तयार केलेला आहे, तो आता काढून घेऊया. अळूवडीचं मिश्रण बनवूया. बेसन, तांदळाचं पीठ, बनवलेला मसाला, चिमूटभर हिंग, 2 चमचे तीळ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा हळद, जिरे पावडर अर्धा चमचा, धणे पावडर 1 चमचा, ओली कोथिंबीर, चिंच गुळाचं पाणी मिक्स करून घेऊया. चिंच गुळाच्या पाण्यात मिश्रण हे ओलं करून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आम्ही हे मिक्स करून घेऊया.
जास्त पातळही बनवायचं नाहीये आणि घट्टही बनवायचं नाही. व्यवस्थित असं अळूवडीचं मिश्रण बनवलेलं आहे आणि एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही, एवढी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. असं चमच्यावर घेतलं की असं पडायला पाहिजे. अळूवडीचं पान असं ठेवायचं आणि त्याच्यावर हे थोडं थोडं मिश्रण लावायचं. एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असं मिश्रण लावायचं नाही, सर्व बाजूला असं व्यवस्थित पातळ असं मिश्रण लावून घ्यायचं. अशा तऱ्हेने लावून घेऊया. आता दुसरं पान ठेवणार त्यावेळी तुम्हाला मी पुन्हा दाखवणार. एका पानाला समान असं बॅटर हे लावून घेतलेलं आहे मिश्रण. आता त्याच्यावर दुसरं पान ठेवूया. आता असं पान ठेवायचं. आता दुसऱ्या पानाला पण असंच लावून घेऊया. दुसऱ्या पानाला पण हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर तिसरं पान ठेवूया. तीन पानाला हे मिश्रण लावून घेतलेलं आहे आणि आता आम्ही ही त्याची घडी घालून घेऊया. आता ह्या घडीवर असं थोडं बॅटर लावून घेऊया, हे मिश्रण लावून घेऊया. अशी दुमडून घेऊया पानं. पुन्हा थोडं मिश्रण लावूया आणि हाताने आता घट्ट अशी गुंडाळी करूया. अशी पोकळ ठेवायची नाही, एकदम घट्ट अशी गुंडाळी बनवायची. थोडं थोडं त्याच्यावर असं हे मिश्रण लावायचं. आणि आता पुन्हा ह्याच्यावर असं मिश्रण लावायचं आणि ही टोकं आहेत ती अशी दुमडून घ्यायची. त्याच्यावर थोडं हे मिश्रण लावायचं अळूवडीचं. एक रोल आमचा तयार झालेला आहे. अशी गुंडाळी तयार झालेली आहे. आता दुसरी बनवूया.
दुसऱ्या पण पानांना अशा प्रकारे लावून घेऊया. दुसऱ्या वेळच्या 3 पानांना पण व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घेतलेलं आहे अळूवडीचं. आणि ही आता आम्ही फोल्ड करून घेऊया. एकदम असा टाईट रोल बनवायचा. दुसरा पण रोल तयार झालेला आहे आणि व्यवस्थित असं बॅटर पण आमचं तयार झालेलं, जास्त राहिलेलं पण नाही, पाहू शकता. दोन्ही रोलांना दोन्ही हे रोल केलेले आहेत, त्यांना हे मिश्रण पुरलेलं आहे आणि जास्त पण झालेलं नाही आणि कमी पण झालेलं नाही, पाहू शकता. चुलीवर मातीच्या पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं, त्याच्यावरही एक चाळणी ठेवूया आणि 2 केळीची पानं घालूया. आणि रोल बनवलेले आहेत ते ठेवूया त्यात. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि वजन म्हणून हा खलबत्ता ठेवूया आणि 20 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. वाफत ठेवलेली अळूवडी वाफली काय ते पाहूया. 20 मिनिटं झालेली आहेत आणि अशी वडी ही ओळखायची. छान अशी सुरी क्लीन येते म्हणजे आपली अळूवडी तयार झालेली आहे वाफवून. आता ती उतरून आम्ही घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. गरम गरम आहेत ना, 1 तास आम्ही थंड व्हायला ठेवूया. छान असे हे अळूवडीचे रोल थंड झालेले आहेत आणि आता आम्ही ते कट करून घेऊया. असे पातळ कापायचे, जाड कापायचे नाही, कुरकुरीत होणार नाही अळूवडी. एक रोल कापून घेतलेला आहे, पाहू शकता. आता दुसरा पण आम्ही असाच कापून घेऊया. छान असे पदर सुटलेले आहेत, पाहू शकता अळूवडीला. आणि ही शॅलो फ्राय करून खाऊ शकता, डीप फ्राय करून खाऊ शकता तेलात, किंवा अशा पण खाऊ शकता. चुलीवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि एकदम कडकडीत तापवायचं नाही, मीडियम हीटवर असं तापवून घ्यायचं आणि एक एक अशी ही अळूवडी सोडायची.
तेलात मावतील तेवढ्याच अळूवड्या सोडायच्या आणि 1 मिनिट त्यांना हात लावायचा नाही. अशा व्यवस्थित अशा खरपूस अशा फ्राय व्हायला ठेवायच्या. 1 मिनिटानंतर परतून घेऊया ह्या अळूवडी. छान अशा आपल्या खरपूस खमंग अळूवड्या तयार झालेल्या आहे आणि त्या काढून घेऊया आम्ही झाऱ्यावर आणि निथळत ठेवूया. सर्व अळूवड्या अशा तळून घेऊया. शेवटच्या बॅचच्या पण आमच्या व्यवस्थित अशा अळूवड्या फ्राय झालेल्या आहेत. पाहू शकता कलर पण छान आलेला आहे आणि आता एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. आज आपण श्रावण स्पेशल अळूवडी बनवलेली आहे. पाहू शकता कलर पण छान आलेला आहे अळूवडीचा. एकदम अशी कुरकुरीत अळूवडी तयार झालेली आहे, पाहू शकता, आणि एकदम खुसखुशीत पण तयार झालेली आहे. अशा मी बनवल्या त्या पद्धतीने नक्की अळूवडी करून पहा आणि कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.